रिसोड तालुक्यातील धोडप बुद्रुक येथील स्वर्गीय नरसिंगराव बोडखे विद्यालयात क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन. रिसोड येथून जवळच असलेल्या धोडप बुद्रुक येथील स्वर्गीय नरसिंगराव बोडखे विद्यालयात 9 जानेवारी 2025ला शालेय क्रीडा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक सज्जनराव बाजड होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव संतोषराव गायकवाड, संचालक दिलीपराव विठ्ठलराव बोडखे, शुभम पाटील मवाड यांची मंचावर उपस्थिती होती. सर्वप्रथम मान्यवरांच्या शुभहस्ते माता सरस्वतींच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविकांमधून विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक दिलीप भिरसडे यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी खेळाचे महत्त्व विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये किती महत्त्वाचे असते ते सांगितले. प्रमुख पाहुणे संतोषराव गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना क्रीडा सप्ताहाच्या शुभेच्छा दिल्या व अध्यक्ष भाषणांमधून मुख्याध्यापकांनी खेळाचे नियम व शिस्त ठेवून खेळ खेळावे असे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. यावेळी क्रीडा सप्ताहामध्ये क्रिकेट, कबड्डी, खो खो, लंगडी, संगीत खुर्ची असे विविध खेळ या सप्ताहामध्ये घेतले जाणार आहेत. क्रीडा सप्ताहासाठी वर्ग पाचवी ते 10वी सर्व विद्यार्थ्यांनी विविध खेळात सहभाग घेतला व या खेळामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसत असून नवचैतन्य निर्माण झाले होते. कार्यक्रमाचे संचालन अनंत बोडखे यांनी केले व आभार प्रदर्शन श्रीकृष्ण रहाटे यांनी केले. कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.